पण मुंबई महानगरपालिकेतर्फे बाप्पाच्या विसर्जनाची संपूर्ण तयारी पार पाडण्यात आलेली आहे. यासाठीचं नियोजन आम्ही गेल्या चार महिन्यांपासून करतो आहोत. चारशे अठ्ठ्याहत्तर स्टील प्लेट्स आम्ही जे नैसर्गिक विसर्जन स्थळं आहेत त्या ठिकाणी आपण लावलेले आहेत. शहात्तर आपण अशी ठिकाणं आहेत जिथे फर्स्ट एडच्या सुविधा दिलेल्या आहेत. सहासष्ट ॲम्ब्युलन्स डेप्यूट केलेले आहेत. पोलिसांबरोबर समन्वय साधून ज्या गर्दीची ठिकाणं आहेत तिथे काही ठिकाणी वन वे केलेलं आहे, काही ठिकाणी केवळ पादचाऱ्यांना प्रवेश दिलेला आहे. माझी विनंती सर्वांना अशी असेल की नैसर्गिक विसर्जन स्थळांचा वापर करण्यापेक्षा आपण कृत्रिम विसर्जन स्थळांवरती अधिक भर द्यावा. ही सर्व कृत्रिम विसर्जन स्थळं गुगल मॅप्सवर उपलब्ध आहेत, आमच्या क्यू आर कोडवरही उपलब्ध आहेत. यामध्ये आम्ही सातत्याने सोशल मीडिया आणि इतर प्लॅटफॉर्म्सचा वापर करून लोकांना आवाहन करतो आहे आणि दीड वर्ष दीड दिवस आणि पाच दिवसांमध्ये साधारणतः सत्तेचाळीस टक्क्यापेक्षा अधिक विसर्जन हे कृत्रिम स्थळांमध्ये दिल्यामुळे होत असल्यामुळे यावेळेसचा रिस्पॉन्सही अधिक चांगल्या प्रकारे आहे. त्यामुळे माझी विनंती असेल की कृत्रिम स्थळांना आपण प्रथम पसंती द्यावी.
अ, जेव्हा पाच दिवसाचं गणपतीचं विसर्जनचं पार पडलं होतं, तेव्हा तुम्हाला काही चॅलेंजेस आलं होतं? समुद्राचं क्लिनिंग वगैरे असो, काही असो, अ, काय कारण लोकांचं असं म्हणणं होतं की क्लिनिंग वगैरे एवढं होत नाही आहे, त्यांना एवढं सपोर्ट भेटलं नव्हतं म्हणून. तुम्हाला?
नैसर्गिक विसर्जन स्थळांवरती साधारणतः रात्रीच्या दोन वाजेपर्यंत किंवा तीन वाजेपर्यंत हे व्या बाप्पाच्या विसर्जनाचं काम चालतं आणि त्यानंतर लगेच आमची टीम सुरू होते काम करायला. फक्त भरती आणि होटीच्या वेळा यामध्ये थोडा समन्वय साधणं आवश्यक असतं. आपण दीड दिवस आणि पाच दिवसानंतरच्या आमच्या सर्व नैसर्गिक विसर्जन स्थळांवरचं जर आपण माहिती घेतलीत त्या सर्व ठिकाणची स्वच्छता अतिशय उत्तम मेंटेन करण्यात आली होती. केवळ बारा तासाच्या अवधीत सर्व ठिकाणी संपूर्ण स्वच्छता मिळवण्यात आली होती.